राष्ट्रीय एकता दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 31 ऑक्टोबर. राष्ट्रीय एकता दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांना सामान्यतः कोणत्या नावाने ओळखले जाते? भारताचे लोहपुरुष. सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले टिंबटिंब आणि टिंबटिंब होते. उपपंतप्रधान आणि गृहमंत्री. सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळीचे नेतृत्व केले होते? बारडोली सत्याग्रह. स्टॅच्यू ऑफ युनिटी हे सरदार वल्लभभाई पटेल यांचे स्मारक कोठे स्थित आहे? केवडिया, गुजरात, नर्मदा नदीजवळ. भारत सरकारने राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्याची सुरुवात कोणत्या वर्षापासून सुरुवात केली? 2014. सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या ऐतिहासिक घटनेनंतर मिळाली? बारडोली सत्याग्रह. स्टॅच्यू ऑफ युनिटी ही सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा कोणत्या नदीकिनारी उभारलेली आहे? नर्मदा. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणत्या प्रमुख कार्यासाठी आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली? देशी संस्थानांचे भारतीय संघराज्यात एकत्रीकरण करणे. आजची क्विज इथेच संपते. तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल खूप खूप धन्यवाद. आजच्या राष्ट्रीय एकता दिवसाविषयी तुम्हाला नवी माहिती नक्कीच मिळाली असेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट्स लिहा. धन्यवाद.